स्त्री पुरुषाच्या नात्यात चूक कोणाची असो, sorry हे नेहमी पुरुषालाच म्हणावं लागतं. बिचाऱ्या भाबड्या गरीब साध्या पुरुषांची तुम्हा बायकांना कधी कीव येते की?
खूप एक्सपेक्ट करत होते की तू त्या मला कॉफीला घेऊन जाशील किंवा काही, तर त्या मनातच ठेवणार, ह्याला समजायला पाहिजे, कसं समजणार आहे?
एकदम मस्त चालू असतं, मग तो पुरुष विचार करत बसतो की नक्की झालं काय असेल, याच्यात त्याचा वेळ जातो. तर का चिडायचं असतं तुम्हाला?
टेन्शन मिळाल्यावरती सुद्धा असं वाटतं की हा आता मिळतंय तर आपण आपला बेनिफिट करून घेऊ.
हा म्हणजे अटेन्शन दिल्यावर नखरे वाढतात उलट.
ते शेवटपर्यंत कसं होत. हा,
स्त्रियांना गृहीत धरणं हे एका स्त्रीच्या किती डोक्यात जातं?
खरं खरं सांगू, सन्नकन डोक्यात जातं.
नमस्कार मंडळी, vaicharik kidaच्या vaicharik कलाकार या सेगमेंटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी सर्वेश. हा सेगमेंट जो आहे त्याच्यामध्ये आपण विविध कलाकारांशी खूप दिलखुलास अशा गप्पा मारणार आहोत. आज या सेगमेंटमध्ये गप्पा मारण्यासाठी आपल्यासोबत जी कलाकार आली आहे तिला ओळखीची काही गरज नाही आहे, शर्वरी जमेनीस. शर्वरी, खूप खूप मनापासून स्वागत. मंडळी, परतवारी हा बढेकर ग्रुप आणि एकतारी याच्या सौजन्याने महाराष्ट्रभर कार्यक्रम होणार आहे. चिंचवड, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, दादर, ठाणे आणि नागपूर अशा शहरांमध्ये परतवारीची टीम तुमच्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी वेगळी वेगळी अभंग वगैरे गाणी घेऊन येणार आहेत. तर त्या संदर्भात आज आपण गप्पा मारणार आहोत. तर शर्वरी, मला सांग की असं म्हणतात की स्त्रीला समजून घेणं हे खूप अवघड असतं आणि स्त्रीला शंभर टक्के समजून घेणारा अजून या जगात जन्माला आलेला नाही, असं का असतं? इतका साधा माझा प्रश्न
हा प्रश्न काही साधा नाहीये सर्वेश. अं, मला असं वाटतं की एकतर सगळ्याच गोष्टी साध्या सरळ सोप्या असतील ना तर त्या जगण्याला काही अर्थ नाही. म्हणून काहीतरी कोडं असावं, काहीतरी गूढ असावं, काहीतरी रहस्य राहावं, म्हणजे जेणेकरून तुमच्या सगळ्या लोकांचं मनोरंजन होऊ शकेल. मनोरंजन होण्यापेक्षा सुद्धा ती जिज्ञासा वाढत राहील आणि तुमच्या आयुष्यात एक वेगळा रंग भरला जाईल. म्हणून देवानी स्त्रीची निर्मिती केलेली आहे.
आहे. मला तू विचारशील ना की नाश्त्याला काय खाल्लं होतंस, तर फ्रँकली मला ते आठवणार नाही. स्त्रियांना सगळं लक्षात कसं काय राहतं आणि का ठेवायचं असतं? म्हणजे मी जर बहिणीला म्हणलं ना की उठून मला पाणी दे, ती म्हणते मागच्या वर्षी या या तारखेला मी तुला पाणी मागितलं होतं, तू दिलं नव्हतं, मी आता देणार नाही. हे कुठून येत?
नाही, पण खरं आहे की मेमरी आमची खरंच खूप चांगली असते. मला वाटतं की एकाच वेळेला लिहिलं या दहा गोष्टींवरती काम करता येतं. म्हणजे घरही बघायचं असतं, करिअरही करायचं असतं, मुलांचंही बघायचं असतं, बरं मुलांच्या बारकाईमुळे त्यांच्या शाळेत काही त्यांना नेऊन द्यायचं असेल तर तेही बघायचं. तर अशा सगळ्या गोष्टी लक्षात ठेवण्याची इतकी सवय झालेली असते ना, म्हणून असेल की आमची मेमरी एवढी स्ट्रॉंग असते. आणि तुम्हाला नेहमी बरोबर तेवढंच दिसतं की जे तुम्हाला सांगितलं जातं की वाढदिवस लक्षात कसा नाही राहिला, मला बरोबर ह्या वेळेला गिफ्ट कसं नाही मिळालं, आणि त्याच्यावरनं हजार जाहिरातींपासून सगळं म्हणजे तुम्ही पार आमचं कॅरेक्टर हे करून टाकलेलं आहे. हो, पण तुम्हाला हेही लक्षात राहतं का की तुम्हाला ज्या वेळेला निघायचंय तेव्हा अरे वॉलेट राहिलंय तुझं, घ्यायचं, घेतलंस का, ही आठवणही होते. जे खूप महत्वाचे पेपर्स असतात ते घेतलेस की नाही, तुझी रात्रीची गोळी राहिली, कितीही वर्षाचं म्हणजे सत्तर वर्षाचे आजोबा असेल आणि अडुसष्ट वर्षाची त्यांची सहचारिणी आजी असेल तरी ती अडुसष्ट वर्षाची आजी आजोबांना विचारते, अहो गोळ्या घ्यायच्या राहिल्या आहेत, घेतल्यात का? सो हे लक्षात येतं का तुमच्या? नाही, तुम्हाला फक्त एवढंच दिसतं की ती जेव्हा भांडते तुमच्याशी की ही गोष्ट कशी तुझ्या लक्षात राहिली नाही, मी तुझ्यासाठी इतकं केलं होतं आणि एक साधं मी गिफ्ट एक्सपेक्ट करत होते आणि ते तुला का नाही देता आलं, एवढंच तुमच्या लक्षात राहतं.
माझा प्रश्न आता तू जो पदर खोचलास ना अगदी त्याच्यावरच आहे की सगळं चांगलं चालू असताना अचानक चिडायचं का असतं? म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवरून एकदम मस्त चालू असतं, मग तो पुरुष विचार करत बसतो की नक्की झालं काय असेल, याच्यात त्याचा वेळ जातो. तर का चिडायचं असतं तुम्हाला?
चिडायचं असतं का म्हणजे असं कारणच नाहीये त्याला. का चिडतो ह्याच्या मागे आम्ही विचारच करत नाही. तेवढा विचार होत असता तर चिडणं झालं नसतं. मी म्हटलं तसं की भावनांचा उद्रेक होतो कारण आम्ही जास्त व्यक्त होत राहतो. आणि तुम्ही कसं आहे, तुमचं आतल्या गाठीचे असतात पुरुष सगळे, ते त्यांच्या भावना समजायलाच वेळ लागतं.
हे मोठं स्टेटमेंट करते हा तू.
खरंच आहे, पण ते आहे तसं. खूप कमी आहेत की जे असेच आउटस्पोकन असतात आणि जेवढं स्त्रीला सगळं सांगायचं असतं. मी तुला सांगते आमच्याकडचे संवाद कसे होतात माझ्या घरातले. दिवसभरात सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत अगदी म्हणजे मी भाजीवाल्याकडे गेल्यावरती सुद्धा त्यांनी अचानक वेगळं काही सांगितलं असेल तर ते काय घडलं हे सुद्धा मला सांगावंसं वाटतं माझ्या नवऱ्याला. आणि त्याच्या बदल्यात तो कुठेतरी मोठा परफॉर्मन्स तीन तास वाजवून बिजून आल्यावरती मी त्याला विचारते, अरे कसा झाला प्रोग्राम? मस्त, संपला संवाद, मस्त, एवढंच उत्तर असतं. आणि मी म्हणजे कसं माझं झब्बा काय जे काय घातलं असेल का कॉस्ट्युम, त्याची स्लीव कशी थोडीशी फोल्ड झाली होती, मग ते तत्काळ म्हणताना मला कसं काय हे झालं पासून सगळं सांगते. सो हा बेसिकच फरक आहे. सो त्याच्यामुळे तू म्हणालास की चिडणं कसं, म्हणजे एकदम चिडायला का होतं, तर असं नाही, मनात आलं की ते व्यक्त होणारच, हे स्त्रीचं ठरलेलं आहे. तुमच्यासारखं दा मग तुमचं काय होतं माहितीये, ते दाबून ठेवलं जातं खूप जास्त आणि मग कधीतरी त्याचा उद्रेक होतो तो जो खूपच जास्त असतो, मग त्याला हील करणं फार अवघड असतं. त्याच्यापेक्षा आमचं कसं तिथल्या तिथे.
स्त्री पुरुषाच्या नात्यात चूक कोणाची असो, sorry हे नेहमी पुरुषालाच म्हणावं लागतं. पार्टनरने दाखवलेली चूक या स्त्रिया मान्य का करत नाही?
हो, पण हे तुझं खरं आहे आणि मलाही त्याचं कारण मिळालं नाही, पण खरंच तसं होतं की असं जी चूक दाखवली जाते ना ती घ्यायला काय problem येतो आम्हाला मला माहित नाही, पण problem येतो हे मात्र नक्की आहे. म्हणजे बीइंग अ वुमन मी तरी ऍक्सेप्ट करते हे की तू म्हणतोयस त्याच्यात तथ्य आहे. म्हणजे साधी गोष्ट आहे, अगदी तुला कालची सांगते, काल एक नवीन फुटवर्क मी करून बघत होते पायानी आणि ते त्याचा जो छंद आहे तो मला माझे मिस्टर अर्थात निखिल तबलावादक आहे, तर त्यांनी दिलेला छंद होता. तर माझं चाललं होतं करणं आणि तो कुठून तरी आला आणि त्यांच्या कानावर ते पडलं. तर मला म्हणाले ता बाहेर काढतो असा, म्हणजे त्याला ते एक्सप्रेस करत्या ताला असं. तर मी त्याला असं सांगितलं त्याच्यावरती की आत्ताशी मला कुठे तो छंद कळलाय, आधी मला तो तालात येऊ दे, मग एक्सप्रेशन मी पुढचं ब- करते म्हणजे नंतर. म्हणजे बरोबर होतं त्याचं.
पण मग त्याला पुढे सांगावंसच वाटलं नाही मला काही की अजून काही इम्प्रुव्हमेंट पाहिजे, इतका घाब, कारण सांगितलंच गेलं की अरे आधी मला तालात येऊ दे, मग मी काढीन बाहेर. सो म्हणजे ते ऍक्सेप्टन्सच नव्हता त्याच्यामध्ये की हो खरंय ता बाहेर आला पाहिजे असं पहिलेच म्हणणं पाहिजे ना. कळलेलं असतं आम्हाला पण की हो हे व्हायला पाहिजे होतं, ही आमची चूक आहे, पण ती घ्यायची पद्धतच आम्ही अशी वेगळ्या प्रकारे दाखवतो की नाही मला ते माहिती आहे पण मी ते नंतरच करणार होते.
अच्छा, म्हणजे एक तरी प्रश्न का होईना तू तो ऍक्सेप्ट केलायस की तुमचं बरोबर आहे म्हणून.
हो, पण ते खरंय, खरंय, अगदी खरंय.
मगाशी आपली चर्चा झाली की मुली समजायला अवघड असतात. आता मला सांग, मुली समजायला अवघड का असतात?
का असतात हे मी मगाशी तुला जसं म्हटलं तर की असायलाच पाहिजेत, नाही तर जग जगण्यात काही इंटरेस्टिंगच घडणार नाही तुमच्या, म्हणून त्या असतात. आणि काही वेळेला ना मला वाटतं की एक्सपेक्टेशन्स खूप जास्त समोरच्याकडून ठेवतात त्या, म्हणून त्या समजायला अवघड असतात. म्हणजे मनात आलंय ना की तू नाही केलीस हे माझी गोष्ट, मी खूप एक्सपेक्ट करत होते की तू त्या मला कॉफीला घेऊन जाशील किंवा काही, तर त्या मनातच ठेवणार, ह्याला समजायला पाहिजे, कसं समजणार आहे, कारण तुम्हाला ती समजच नाहीये. हे पण आहे, म्हणजे देवानी जसं आम्हाला ओव्हर थिंकिंग दिलंय ना तसं तिच्या मनात आता काय करून तिला बरं वाटणार आहे हे समजून घेण्यासाठी तुमचं जे एक संवेदनशीलता पाहिजे ना ती कमी दिली थोडी देव.
आत्ता मला वाटत होतं थोडं आमच्या बाजूने बोलतीयस, लगेच तू एक दिलीच म्हणजे.
<laughs>
<laughs>
सो त्याच्यामुळे ते तुम्हाला समजतच नाही की अरे नुसते तिला कॉफीला चल, खूप दिवसात आपण चार क्षण एकत्र घालवले नाही असं म्हटलं की ती खुश होणार आहे, जायची वेळ येणारच नाहीये खरं तर कॉफीपर्यंत. हे तुमच्या लक्षातच येत नाही. इतकी छोट्या छोट्या गोष्टी असतात की तिला ज्या बऱ्या वाटतील त्या तुम्हाला करणं करा त्या समजतच नाही की त्या नुसत्या बोललं तरी एकदम सगळं वातावरण शांत होऊन जाणार आहे. सो हे एक्सपेक्टेशन्स नक्की खूप जास्त आहेत म्हणून ती समजायला अवघड आहे, कारण ती त्या बोलून दाखवत नाही तुम्हाला. म्हणजे बाकी सगळं व्यक्त होईल, दहा गोष्टी त्याच्या आजूबाजूच्या बोलेल की तुम्हाला समज काहीतरी चिडचिड झाली हे कळतं, पण ती मुद्द्यालाच हात घालत नाही. तिचं म्हणणं आहे की तो तुला समजला पाहिजे, आता एवढं मी सांगितलंय तर तो तू पॉइंट तुझा चुकलायस तर तू तर तुझ्या तोंडून आलेलं तिला जास्त आवडणार आहे. सो ते तसं घडत नाही.
मध्यंतरी शास्त्रज्ञांनी एक शोध लावला की कोंबडा आधी की अंडा आधी, म्हणजे कोंबडी आधी की अंडा आधी. हा इतका क्लिष्ट प्रश्न होता सगळ्या जगासमोर पडला, त्याचं पण उत्तर मिळालं, पण एका प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मिळालं नाहीये की मुलीला कसं तरी होतं म्हणजे काय होतं. तर हे कसं तरी होणं म्हणजे नक्की काय असतं?
साधी गोष्ट आहे की कसं तरी होतंय ज्यावेळेला ती म्हणते तेव्हा ते काय कुठलं एखादं फिजिकल दुखणं असतं असं नाही, मानसिक असतं का तर हो असतं, पण ते काय असतं नक्की तर खरं तर काहीच घडलेलं नसतं, केवळ तिला अटेन्शन हवं असतं हे नक्की आहे. तर त्याच्यामुळे तसं अटेन्शन मिळालं तर काही जणी असतात ज्या सॉर्टेड आहेत त्या लगेच त्यांचं बरं वाटायला लागतं, पण ज्यांना हे अटेन्शन मिळाल्यावरती सुद्धा असं वाटतं की हा आता मिळतंय तर आपण आपला बेनिफिट करून घेऊ, ते शेवटपर्यंत कसं होत <laughs> हा सो ते शेवटपर्यंत कसं तरी होतंय, ते काय होतंय ते कळायला मार्गच नसतो, कारण ते खरं काही घडतच नसतं, होतच नसतं.
हा, म्हणजे अटेन्शन दिलं नखरे वाढतात उलट. अच्छा, म्हणजे अटेन्शन दिलं की ओके होऊ शकतं, म्हणजे फक्त पॉसिबिलिटी.
होऊ शकतं. हो.
या बायका इतक्या मल्टीटास्किंग कसं काय असतात? म्हणजे माझ्या आईचंच जर उदाहरण घेशील तर घर सांभाळते, शाळा, क्लासेस, एवढं होऊन रोजचा माझा अपडेट घ्यायचा असतो, रोज तू डब्याला काय नेलं हे पण विचारायचं असतं, अनेक गोष्टी करायच्या असतात. तर पुरुषांपेक्षा बायका कसं काय मल्टीटास्किंग कसं काय जमतं एवढं?
त्यांना व्हायला लागलंय बाय डिफॉल्ट मी म्हणेन, कारण त्यांच्यावर तुम्ही तेवढ्या जबाबदाऱ्याच टाकल्यात. तुम्ही घ्या थोड्या जबाबदाऱ्या, बघा तुम्हाला जमतं की नाही. तुम्हाला आम्हाला का नाही जमत असं तुम्ही म्हणता, कारण तुम्ही जबाबदाऱ्या घ्यायला तर असं तुम्हाला माहितीच असतं की आपण नाही घेतली तरी आपल्या मुलांची जबाबदारी आपली बायको परफेक्ट घेणार आहे आणि ती सगळं बाकीचं बघणारच आहे. आपण जरी नाही घेतली तरी आज जेवायला आपल्याला समोर ताटात सगळ्या गोष्टी असणार आहेत, ती करणारच आहे ते. आपण फक्त पैसे दे सांभाळायचे, घर घराला जे लागतात किंवा रोजच्या जीवनाला जे लागतात तेवढं एकच आपल्याला एम आहे. आणि ऑब्व्हियसली तुमचं ऑफिस किंवा त्याच्यातलं जे काही टार्गेट असेल तुमचं तेवढंच, पण त्याच्या पलीकडे सोडून तुम्ही जबाबदाऱ्या कुठल्या घेतच नाहीत. साधं तुम्हाला ते रद्दी सुद्धा भरलेली कळत नाही, जेव्हा ती रद्दीच्या हे तुमच्या पिशव्या समोर ठेवते आणि म्हणते की रद्दी आता नेऊन द्यायची आहे, तेव्हा मग तुम्ही फक्त ते नेऊन देण्याचं काम करता. पण अरे आपल्या रॅक भरत आलाय का हेही तुम्हाला माहिती नसतं, तुम्हाला काहीही कल्पना नसते. आपल्याकडे दूध कुठलं येतं, चितळेचं येतं का गोकुळचं, इथपासनं तुमची तयारी असते. सो हे तिच्या अंगावर पडतं, त्यामुळे तिला एक तर करायला लागतं. दुसरं मला असं वाटतं की देवांनी तिला बनवतानाच अशा यांनी सहनशक्ती किंवा तिची जी कपॅसिटी आहे, क्षमता ज्या आहेत तिच्या, त्या नुसत्या फिजिकल शक्तीपेक्षा सुद्धा जास्त तिला स्ट्रेंथ दिलेली आहे या सगळ्या गोष्टी निभावायला, आणि म्हणूनही ते तिला जमतं. पण ह्या तिच्याकडनं जर जबाबदाऱ्या तुम्ही घेतल्यात तर तुम्हालाही जमायला लागतील. तुम्ही घ्यायलाच तयार नसता म्हणून हा मेजर problem आहे.
ओके, घेऊन पाहायला पाहिजे मग आता की मल्टीटास्किंग होता येतंय की नाही.
हा बर, एक महिना उलटा जसा रोल म्हणतात ते असं बऱ्याच पिक्चर्समध्ये दाखवतात ना की उलटा रोल करूया की मी घरात सगळं करतो आणि तू बाहेर जाशील, तू माझ्यासारखं करशील, असं करून बघा.
तर आपण स्त्रियांच्या मनात डोकावून बघतोच आहे, तर मला सांग की अशा कुठल्या गोष्टी असतात स्त्रियांच्या की ज्या पुरुषाला कधीच कळू शकत नाहीत, किंवा अशा गोष्टी की ज्या कळल्या तर स्त्रीचं आयुष्य खूप सुकर होईल?
तिची तिची एक जागा आहे आणि तिला त्याच्या आयुष्यात एक स्पेशल कायम स्थान आहे हे सारखं तिला जाणू, म्हणजे तिला माहिती असतं, पण ते जताना पडत आहे. असं करण्याची वेळ येते. तुम्हाला असं वाटतं की ह्याच्यात काय करायचं, ते तर आहेच आहे. म्हणजे हे परत एक गृहीत टाकणं आहे की माझं प्रेम तिच्यावर सॉलिडच आहे, पण मग ते दाखवा, ते दाखवलं तरच ती खुश होणार आहे. आणि अधनं मधनं दाखवत राहा, त्याच्यात गॅप पडू देऊ नका. हे तुम्हाला नक्की करायला लागेल, कारण मी म्हटलं तसं की तिला अटेन्शन लागतं आणि ती अटेन्शन म्हणजे अशा पद्धतीने आत्ताच्या ज्या म्हणजे म्हणजे हे मी सर्वसामान्य स्त्रियांचं बोलतेय, काही अशा आहेत मॅच्युअर्ड एकदम समजूतदार की ज्यांना अटेन्शनची तशा पद्धतीने गरज नाही, त्यांनी स्वतःचा स्वतःच एक मार्ग शोधलेला आहे. पण एटी पर्सेंट लोकांबद्दल आपण असं बोलतोय की जी नेहमी तुमच्यासाठी सगळं झटून करणारी जर असेल ना, तर तिला एक प्रेमाची गोष्ट तुम्ही बोललात की तू किती करतेस माझ्यासाठी, एवढं जरी म्हटलात ना तरी तिचे सगळे कष्ट सार्थक होतात. खूप वेळा असं होतं, विशेष करून मला वाटतं फॉरेन कंट्रीजपेक्षा सुद्धा भारतामध्ये, की स्त्रीला फार गृहीत धरलं जातं.
म्हणजे मी उच्च शिक्षित किंवा अशा ह्याच्यात सुद्धा धरलं जातं, म्हणजे ते कारण शिक्षणाचा काही खरं संबंध नाहीये त्या गोष्टींमध्ये, पण असं इन जनरल कित्येक काळापासून चालत आलेला हा एक हे म्हणेन मी की ती प्रवृत्ती आहे एक, की स्त्रीला गृहीत धरलं जातं अनेक ठिकाणी. आणि याच्यासाठी म्हणून जेव्हा तू म्हणतोस ना की कसं तरी हे सगळं जे अटेन्शन सिकिंग किंवा हे जे आलंय ते इन्सिक्युरिटीतनं आलेलं आहे किंवा ते जास्त गृहीत धरल्यामुळे की ते काय तिला काय सांगायचं, घरचे म्हणजे घरी पाहुणे बोलवल्यानंतर सुद्धा स्त्रीला सांगितलं जात नाही आणि डायरेक्ट सांगितलं जातं इतकं. आणि इंटिरियरमध्ये गावांमध्ये वगैरे ते फारच आहे, फार जास्त आहे. मग अशा वेळेला खरंच तिला तिचे जे मूड स्विंग्स तुम्ही म्हणता तिला त्याला त्यालाही इंटिरियरमध्ये किंवा गावामध्ये चान्स किती मिळतो I doubt की असं दाखवायला स्वतःचं काही किंवा तशा पद्धतीने मला कसं तरी होतंय असं म्हणून तिचं ऐकून घ्यायला तरी कोणी असतं का, हा एक खूप महत्वाचा आपल्याकडचा प्रश्न आहे. त्यामुळे हे वाढत जा गेलेलं आहे आणि ते आपल्याकडे प्रकर्षाने जाणवतं.
स्त्रियांना गृहीत धरणं आणि मी आज जेवायला नाहीये हे न सांगणं हे एका स्त्रीच्या किती डोक्यात जातं?
खरं खरं सांगू, सन्नकन डोक्यात जातं. म्हणजे खरं तळपायाची आग मस्तकात जाण्या एवढा तो फोन जेव्हा घडतो ना तो एक पॉइंट असा नक्की असतो प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत. कारण आणि विशेष करून ती जर आत्ताची स्त्री असेल, म्हणजे पूर्वीच्या काळी कसं होतं की जेव्हा हाऊसवाईफ म्हणूनच बघत होती तेव्हा किंवा एकत्र कुटुंब होतं त्यावेळेला एक जण एक व्यक्ती नाहीये तर आठ जणांचं तरी करायचंच आहे, तर फार फरक पडत नव्हता. पण आत्ता तसं नाहीये. आत्ता तुम्ही दोघं राहता किंवा फार तर फार तुम्ही आणि तुमचं एखादं मूल, दोन मुलं, काही जे काय असेल ते, पण विभक्त कुटुंबाचं आता इतकं सध्या आपण बघतो सगळीकडे परिस्थिती. तर त्यावेळेला जेव्हा एक खाणारी व्यक्ती आणि ही जर त्याच्यात हाऊसवाईफ नसेल आणि ती काम करून येऊन तुमच्यासाठी बनवत असेल आणि करत असेल आणि जर तिला हे असं न सांगता तुम्ही गेलात आणि ते सगळं जर उरलं ना तर तिला तिचं ते अपमान वाटतो. कारण कष्टही असतात, मॅनेजमेंट असते, सगळं सांभाळून गेलेली ती गोष्ट असते आणि मग तो रिस्पेक्टच नाही असं वाटायला लागतं आणि म्हणून तो राग येतो. आणि दुसरं गृहीत धरणं किंवा असं आहे ना की सांगितलंच जात नाही की आम्ही जेवायला नाही होत. अनेक स्त्रिया याला रिलेट करतील की इतकं प्रेमाने बनवून ठेवलेलं असतं आणि व्यवस्थित जसं हवं तसं त्याच्या व्यक्ती त्या व्यक्तीच्या आवडीचं जेव्हा बनवलेलं असतं तेव्हा तर एक्सपेक्ट करत असतो की येईल, खाईल, वेळेत गरम खाल्लं जाईल, हे तर कधीच घडू शकत नाही. आणि असं केलेलं असताना अचानक फोन येतो की अरे तो मित्र भेटलाय आणि तो म्हणतोय तर मग मी जाऊन येतो बाहेर, आज आज काही माझं धरू नकोस तू, पण धरू नकोस हे सांगेपर्यंत झालेलं असतं ना करून, मग त्या व्यक्तीने काय करायचं? सो ती ही गोष्ट ह्यात खूप छोट्या छोट्या गोष्टी वाटतात आपल्याला, पण ह्या जेव्हा वाढत जाते ना याची संख्या तेव्हा त्या बाईला खरंच त्याचा त्रास होत राहतो. तेव्हा तिला गृहीत धरू नका हे नक्की आहे.
माझ्याकडूनही बरेचदा असं होतं की मित्र भेटले, परस्पर जेवायला गेलो, आईचा फोन आल्यावर लक्षात येतं अरे आई जेवायला थांबली असेल आपल्यासाठी किंवा केलं असेल. तर हा मुद्दा म्हणजे सरेंडर आहे याच्यासमोर.
अशा कुठल्या गोष्टी, हां,
नाही पण sorry एक मिनिट, ती आई आहे म्हणून मग ती काही बोलणार नाही किंवा काय, पण आता बायकोच्या भूमिकेत जेव्हा मी जाते ना त्यावेळेला मी भात खात नाही, पण त्याला मनापासून भात आवडतो आणि जर मी लावला असेल आणि मग मला फोन आला की नाहीये, दुसऱ्या दिवशी फोडणीचा भात करून ब्रेकफास्टला द्यायचा किंवा ते जे काय बनवलेलं असेल तर मग उद्या तेच खायला लागेल, त्याला काही आमच्याकडनं चॉईस राहत नाही. सो हे बायको करू शकते, आईला ते शक्य नाही झालं, आई आपलं ताजच घालत राहते.
एक कॉमन प्रश्न आहे अनेक पुरुषांच्या बाजूने आलेला की चार बायका जेव्हा जमतात तेव्हा त्यांचा डिस्कशनचा टॉपिक आहे नवराच का असतो आणि नक्की काय चर्चा होते तुमची?
तुम्हाला काय माहिती नवराच असतो?
<laughs> नाही
ते तुम्हाला वाटतं असं की नवरा असतो, आम्ही खूप बोलतो, नवरा पण असतो असं म्हणूया आपण.
पण असतो. हा, ओके,
चार बायका जमल्यावर खूप वेगळ्या विषयांवर बोलतात.
ठीक आहे, मी थोडा प्रश्न बदलतो की जेव्हा नवरा हा विषय असतो डिस्कशनचा तेव्हा नवऱ्याबद्दल काय काय चर्चा होते हे तर म्हणजे मी डिझर्व करतो माहीत करून घेणं.
हे बघ, बायकांना गॉसिपिंग करायला मनापासून आवडतं, खूप जास्त आवडतं, हे मान्यच आहे मला.
प्रचंड आवड.
सो त्याच्यामुळे असं नसतं की कोण मैत्रिणी समोर आहेत ह्याच्यावर पण असतं की नवऱ्याची कुठली बाजू हायलाईट करायची, म्हणजे किती माझं बेस्ट आहे हबी असं दाखवायचं आहे का काही सगळं मला करायला लागतं हे दाखवायचंय, हेही तिला जमतं की कोण चार मै तीन मैत्रिणी बाकीच्या कोण आहेत त्याच्यात काय टॉपिक आणायचा आहे.
ओ अच्छा,
सो मला वाटतं की ते गॉसिपिंग काही करून विषय चघळत राहिला त्यांना खूप मनापासून आवडतं आणि बोलायलाच आवडतं. मी म्हटलं ना व्यक्त व्हायलाच खूप आवडतं, त्यामुळे त्यांना कुठलाही जगातला विषय चालतो. तू जर पाहिलंस तर रेस्टॉरंटमध्ये आपण गेल्यानंतर जर कुठे असं ऐकू येत असेल तर तिथे आपण बघितलं तर तो बायकांचाच टेबल असतं. कधी तुला असं दिसणार नाही पुरुषांचा जोरात आवाज, अनलेस अँड अनटिल दोन पेग झाले असतील तेव्हाच आवाज वाढतो. अदरवाईज तुला कुठेही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये चिवचिवाट जो दिसेल किंवा जो कलकलाट ऐकू येईल किंवा हसणंच ना एवढ्या लेवलवरती जातं, कारण त्यांना मोकळंच व्हायचं असतं, त्यांना व्यक्त व्हायला जे मनापासून आवडतं. सो ती एक वेगळी गंमत आहे, पण आहे ती, that is a fact. आणि ना मला एक दुसरं असंही वाटतं की जेवढे पुरुष दुसऱ्याची ग्रोथ पॉझिटिव्हली बघू शकतात तेवढं स्त्रिया नाही बघू शकत. ते एक मला खूप मनापासून वाटतं. म्हणजे जसं मी तुला म्हटलं की त्यांचं चुकलंय हे मान्य करायला जरा त्यांना जड जातं, हे जसं मी तुझं ऍक्सेप्ट केलं तसं मला ही पण गोष्ट वाटते. म्हणजे ईर्ष्या ही जास्त असते आणि ती ती जर नसेल तर ना इतकं हेल्दी राहू शकतं वातावरण. पण ते मैत्रिणी मैत्रिणीत पण असते, ते दाखवायला दाखवत नाहीत, पण तिची ग्रोथ चांगली चालली किंवा ती आज छान दिसतीये किंवा तिने ब्रँडेड कपडे घातले तरी दुसऱ्याला त्रास होतोच. तो दाख व्यक्त होत नाही एवढंच, पण अख्खा दिवस वाईट जातो, अरे किती एवढं तिचं एवढं चांगलं चाललंय आणि तिने एवढं ब्रँडेड घातलं होते, रात्री घरी झोपेपर्यंत आपल्या मनात हा विचार असतो.
की तिची स्किन एकदम कशी काय ग्लो व्हायला लागली आहे, काय करत असेल.
नाही, आणि मुलं नाही करत हा असा विचार.
हा नाही करत, मी म्हणूनच म्हटलं.
म्हणजे मी हॉस्टेल आणि बॅचलर फ्लॅटवर वगैरे राहणारे मुलं तर याला रिलेट करतील की एक खुर्ची असते, त्याच्यावर सगळ्यांचे शर्ट पडलेले असतात. सगळ्यात चांगला जो शर्ट येतो ना, पुढचे आठ दिवस सगळे तो घालून जुना करून टाकतात, पण तरी मनात येत नाही की हा माझा वापरतोय म्हणून, किंवा असं तू जे म्हणालीस तसं.
हो, नाही नाही खरंच आहे. आणि अरे कोणाचं तरी चांगलं झालं काहीतरी किंवा काय तर तुम्ही ज्या प्रकारे म्हणता अरे भारी यार वगैरे असं तसं, तर म्हणतात ह्या म्हणताना, पण ते आतनं नाही आवडलेलं असतं.
खरंच बिचारे चांगले असतात. हा बेस्ट, येस, एकदम एकदम. बिचाऱ्या भाबड्या गरीब पुरुषांची तुम्हा मुलींना कधी कीव येते की नाही?
बिचाऱ्या, भाबड्या, गरीब आणि साध्या आणि भोळ्या, हे पाचही शब्दांवर आक्षेप आहे माझा.
गरीब, हा भोळ्या.
पण तरी सुद्धा काही पुरुष खरंच साधे आणि भोळे असतातच आणि त्यांच्याविषयी नक्की कीव येते, कारण ते फसतात, खूप पटकन फसतात आणि व्यवहाराला फसतात, माणसं ओळखायला फसतात. आणि जरा कोणतरी बोललं ना की छान हे, तर त्यांना वाटतं की हो सगळं चांगलं होईल आपलं आणि अशाने, आणि असे खरंच फसतात. माणसं ओळखायला स्त्रिया जास्त क्लेवर असतात असं मला वाटतं, हुशार असतात आणि त्यांची कीव वाटते मग मला. सो असं असं होऊ शकतं की समोरची व्यक्ती आपल्यासारखीच आहे, ती निर्भयपणे, निरपेक्षपणे आणि अगदी आपल्याला मदत करायलाच आपल्याशी बोलतीये असं वाटू शकतं. तर हे या बाबतीत नक्की पुरुष फसतात आणि मग मला वाईट वाटतं की त्या गोष्टीचं, हो वाईट वाटतं की हो बरं ठीक आहे कीव येते.
पुरुषांनी फक्त नोटीस केलं तरी स्त्रीला बरं वाटतं. तुझ्या बाबतीत असं कधी झालंय का की काहीतरी वेगळं केलंयस आणि तू विचारलंयस आहोंना आणि अहो सपशेल गणले, त्यांना कळलंच नाही?
सर्वेश, मी फार या बाबतीत भाग्यवान आहे. माझ्या बाबतीत उलटं होतं कायम की त्याला सगळं समजतं मी काय नवीन केलंय किंवा आज काहीतरी वेगळं दिसतीयस किंवा काहीतरी नुसते न्हायले असले तरी सुद्धा आज न्हायलेली दिसतीयस.
क्या बात.
आणि माझं उलटं होतं, तो जाऊन येतो सलूनमध्ये वगैरे आणि मला म्हणतो की बघ मी तुला काही चेंजेस नाही झाला. आता काय होतं ना, दाढी आहे त्याला, सो ती त्यांनी एवढीची एवढी स्ट्रीम केलेली असते. सो मला मी खूप विचार करते काय केलेस तू रे, खरंच काहीतरी आहे चेंज. आणि मग त्याला एवढा राग येतो, म्हटलं अरे मला नाही पटकन कळत की एवढीशी दाढी आहे त्याची एवढी झाली आहे का, इथनं एवढं ठेवून एकदम चेंज वेगळा केला तर ठीक आहे, जरा सटल चेंज करून येत होतो आणि मला जाम त्याचा पत्ता लागत होता. आमच्या बाबतीत जरा उलट आहे, पण त्याला माझं सगळं सगळं वेगळं झालेलं कळतं आणि I am really lucky.
आणि तो बिचारा लक्षातही ठेवत नसेल की माझ्या बायकोला मी करून आलेलं कळलं नाही, तो सोडून देत असेल, हो की नाही?
हा म्हणजे असं तीन चार तीन चारदा झाल्यावरती मग आता सोडून देतो.
अनलाईक you. <laughs>
हो, <chuckles>
कुठल्या बाबतीत स्त्रिया पुरुषांपेक्षा जास्त हुशार असतात?
sixthsense असतो त्यांना, असतोच असतो, नक्की सांगते मी.
सेवन्थ एट पण असतो. हा,
आणि ते बरोबर त्यांना कळतं काहीतरी जर वेगळं घडत असेल ना, किंवा जरा दोन मेसेजेस सुद्धा कुठल्या तरी एखाद्या मुलीला जास्त गेले असतील, साधी मैत्रीण आहे पण बाकीच्या सगळ्या साध्या मैत्रिणीच असतात, पण एखादीला एखाद्याला एक मेसेज जरी जास्त गेला तरी तो आपोआप sixthsense असतो. एरवी कधी मोबाईल बघितला जात नाही त्या व्यक्तीचा किंवा काय, म्हणजे विश्वासच असतो, पण आपोआप काहीतरी घडतं आणि ते समजतंच. ते मला फार गंमत वाटते या गोष्टीची, त्याची हालचाल, त्याच्या गोष्टी किंवा काही जरा जर बदल असेल ना तर तर ते फक्त आपोआप समजतं तिला. मला त्याची गंमत वाटते. किंवा दुसऱ्या ह्यानी पण sixthsense नक्की आहे आणि तो असायला पाहिजे. ज्यांना नाहीये त्या फसतात. पण समोरच्याचं इंटेन्शन काय आहे आपल्याकडे बघण्याचं, हे देवाने तुम्हाला आहे. तुम्ही जर तुम्ही तेवढे अलर्ट असाल ना तर तुम्हाला कळतं की नक्की कुठल्या अँगलने हा आपला प्र प्रश्न विचारला गेला, याच्या मागे वेगळा मिनिंग आहे का, आणि किंवा नजरेतनं पण कळतं समोरच्याच्या की तो काय एक्सपेक्ट करतोय. हा sixthsense नक्की तिला दिलेला आहे.
शर्वरी, स्त्री आणि त्यांच्या आयुष्यावर आपण इतक्या गप्पा मारतोय. खरं तर स्त्री आणि म्युझिक यांचं खूप सुंदर एक नातं आहे. तुझ्या आयुष्यात म्युझिकचं किती महत्व आहे?
अनन्यसाधारण असं मी म्हणेन, कारण म्युझिकचं खूप म्हणजे संगीत ह्या विषयाचंच खूप जास्त लहानपणापासूनच आकर्षण होतं आणि त्याच्यात करून नृत्याचं. पण नृत्य ही संकीर्ण कला आहे. म्हणजे नृत्य म्हटलं की त्याच्यात सगळं गायन, वादन, साहित्य पण आलं, चित्रकला, शिल्पकला ह्या सगळ्या कलांचा त्याच्यामध्ये आपोआपच एक त्या अंतर्भूत झालेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्याच कलांविषयी पहिल्यापासून एक आकर्षण होतं. नृत्य हे माझं मेजर, कथक नृत्य हे. पण मला असं वाटतं की प्रत्येक टप्प्यावरती संगीत हे अत्यंत गरजेचं आहे. फक्त स्त्रीसाठी म्हणून नाही तर सगळ्याच अख्ख्या मानवजातीसाठी हे ते एक हिलिंग प्रोसेस असल्यासारखं आहे संगीत, आणि ते तुम्हाला फार समृद्ध करतं. आयुष्यामध्ये तुमच्या संगीत असणं हे फार फार गरजेचं आहे. जसं कारण कारण मला माझ्या बाबतीत असं नेहमी वाटत आलंय की मला कायमच कधी डिप्रेस्ड मी झाले तरी संगीतांनी त्यातनं बाहेर काढलंय. मी आनंदी असेन तर संगीत लावल्यावर माझा आनंद द्विगुणित झालाय. मी ज्या वेळेला कुठल्या एखाद्या टेन्शनमध्ये असेन तरी मी जरी संगीत ऐकलं असेल तर मला त्याच्यातनं मार्ग सापडलाय. कारण मी कुठल्याही काळामध्ये जेव्हा कुठल्याही अशी मी जसं बोलले आता की कोशात जाते असं वाटायला लागतं, डिप्रेशन येतं किंवा काय असं, मी नगमा लावते, ताल लावते आणि नुसते पाय चालू करते आणि त्यातून जे सुचत जातं आणि आपोआप मी सर्जनशीलतेकडे जायला लागते. मला क्रिएटिव्हिटी माझी वाढत जाते आणि मला मग एकदम उत्साह वाटायला लागतो सगळ्या गोष्टींविषयी, स्वतःविषयी आत्मविश्वास वाटायला लागतो, काहीतरी चांगलं सुचायला लागतं किंवा काय असं. ती प्रोसेस माझ्यासाठी फार एक ताकद देणारी असते. पण कधी कधी मला असं नेहमी वाटतं की मला स्वतःला गंमत वाटते ह्या गोष्टींची की खूप छान परफॉर्मन्स होतो. कधी कधी स्टँडिंग ओव्हेशन मिळतं, लोकं भारावून गेलेली असतात. काही कधी मोठी वयाने असलेली लोकं तुमच्या येऊन पाया पडतात आणि आपण त्यांना म्हणतो की अहो आजोबा असं काय करताय, तर ते म्हणतात नाही तुला नाही, तुझ्यातला कलेला नमस्कार करतोय वगैरे. ह्या सगळ्यांनी ना असं एकदम हुरूप आलेला असतो आणि आपण घरी येतो आणि घरी येताना गाडीमध्ये कुमारजींची गाणी लागलेली असतात आणि लहानपणी देगा देवा मुंगी साखरेचा, ते जेव्हा ऐकतो तुमचं धाडकन एवढं मी केलंय आज वगैरे असं जे काही वाटणं असतं ना, एका क्षणात तुम्हाला कळतं तुम्ही कोणीच नाही आहात. हे जे करता करता करविता जो आहे तो पण वेगळाच होता, तुम्ही जस्ट माध्यम होतात त्या गोष्टींचं आणि तुम्ही जमिनीवर येतात. तर अशी काही गाणी जी असतात किंवा काही स्वर असे असतात जसे कुमारजींचा असेल, अण्णांचा असेल, म्हणजे पंडित भीमसेन जोशींचा असेल किंवा काय लताबाईंचा असेल फॉर that matter, हे स्वर कानावर पडल्यावर तुम्हाला कळतं तुम्ही कुठेच नाही आहात अजून आणि तुम्हाला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा हे नक्की आहे.
क्या बात आहे. लोकांनी शास्त्रीय संगीत काय ऐकलं ऐकलं पाहिजे?
हम्म, लोकांना जर खऱ्या अर्थाने आयुष्यामध्ये एक शांती हवी असेल किंवा आपलं आयुष्य ज्या प्रकारे चालू आहे, जी घोडदौड चालू आहे, जिथे कुठे आकाशाकडच्या तारे बघायला पण वेळ मिळत नाहीये ज्यांना आकाशातले तारे, किंवा एक सुंदर कुंडीत आपल्या फूल उमललंय ते अप्रिशिएट करायला सुद्धा जिथे वेळ नाहीये, इतकं धावपळीच्या आयुष्यामध्ये तुम्हाला दोन क्षण जर स्वास्थ्य हवं असेल, अंतर्मुख होण्यासाठी जो एक काळ पाहिजे असेल स्वतःसाठी, तर शास्त्रीय संगीत ऐकलं पाहिजे.
क्या बात. म्हणजे हसल रसल जे आयुष्यामध्ये चालू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी शांती शास्त्रीय संगीतात मिळू शकते, शंभर टक्के खरं आहे. आणि पुण्यासारख्या शहरात आणि महाराष्ट्रामध्ये परतवारी नावाने जो कार्यक्रम होतोय ही खूप मोठी संधी आहे लोकांना की पुन्हा कार्यक्रमाला जाऊन पुन्हा त्या सगळ्या याला आपण जवळ जाऊ शकतो. या परतवारी कार्यक्रमाविषयी अजून काय सांगशील आम्हाला?
परतवारी हा जो कार्यक्रम आहे एकतारफी एकतारीनी ठेवलेला, तर एकतर तो वारी हा विषयच आपल्या सगळ्यांसाठी जिव्हाळ्याचा आहे. आषाढ महिना आला, आषाढ ऋतू आला की सगळ्यांना वेध लागतात आणि ते आपल्याकडचं एक असं मला वारी हे ही क्रिया अशी वाटते की ज्याच्यामध्ये सर्व लोक एकत्रित आलेली असतात, वेगवेगळ्या लेवलची, वेगवेगळे काम करणारे किंवा काय असं, आणि प्रत्येकाचं वाईब एकच असते आणि ती जी शक्ती निर्माण होते की प्रत्येकाच्या तोंडात माऊली तरी असेल, विठुराया असेल, काय जे असेल ते, पण सगळ्यांचं मन एका लेवलवरती एक होणं आणि त्यातनं निर्माण होणारी पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मकता ही एक वेगळीच वारीची जादू आहे. आणि वारीला जाणारा असेल किंवा न जाणारा सुद्धा असेल तो वारीविषयी उत्सुक असतो. त्या प्रत्येक ते वातावरणच पूर्ण वारीमय झालेलं असतं. आणि अशा वेळेला ज्या वेळेला एकतारी असा परतवारी घेऊन येतोय कार्यक्रम, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फार फार चांगले अभंग ऐकायला मिळणार आहेत. एकतर मी काय करते हा प्रश्न सगळ्यांना पडला असेल, कारण मी गात नाही आणि नृत्य करणार आहे का त्या परतवारीमध्ये, तर नृत्यही करणार नाही, तर मी निवेदन करणार आहे. पण मला ही संधी सोडायची अशासाठी नव्हती की त्यानिमित्ताने माझ्या कानावरती अशी श्रवणीय तुकोबांचे असतील अभंग, ज्ञानदेवांच्या विरहिणी असतील, पण म्हणजे असे जे काय तुम्हाला आत्तापर्यंत त्या काव्याविषयीची जाणीव होणं किंवा त्यातनं संगीत जे निर्माण होतं त्यातनं मिळणारी मनशांती ही तुम्हाला ॲक्च्युअल वारीला न जाता सुद्धा जर एखाद्या कार्यक्रमातनं तो पूर्ण ती वातावरण निर्मिती होणार असेल तर तुमचं मन नक्की त्यांनी शांत होणार आहे आणि अजून तुमचं आयुष्य समृद्ध होणार आहे. म्हणून तुम्ही ती परतवारी अनुभवली पाहिजेत. आणि मला आनंद होतोय की चिंचवडला तेरा तारखेला तेरा जुलैला जो परतवारी होतो त्याच्यामध्ये मी निवेदन करते. त्याच्यामध्ये शौनक अभिषेकी, केतकी माटेगावकर आणि विराज जोशी हे गाणार आहेत आणि त्याचं निवेदन करते, याचा आनंद आहे.
क्या बात आहे शर्वरी, मी तर नक्की कार्यक्रमाला जाणार आहे. मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या शहरात जेव्हा हा कार्यक्रम असेल तेव्हा नक्की जा. बढेकर ग्रुप, पुण्यात घर म्हटलं की ज्यांचं नाव येतं, हे त्याचे टायटल स्पॉन्सर आहेत नातं विश्वासाचं, आणि एकतारी यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम सगळ्या महाराष्ट्रभर होतोय. वारी अनुभवायची असेल, पुन्हा डोळे मिटल्यानंतर त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असेल तर तुमच्या शहरात हा कार्यक्रम जेव्हा होईल तेव्हा चुकवू नका. आणि तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद.